नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
अत्यंत महत्त्वाची माणसं या आजच्या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी आहेत. तर एक म्हणजे अ, माजी सभापती जिल्हा परिषदचे तम्मनगौडा रवीपाटील साहेब, कारण गेल्या विधानसभेचे ते उमेदवार होते. आणि अ, दुसरी अत्यंत महत्त्वाची व्यक्ती म्हणजे सुरेशराव शिंदे सरकार हे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये आहेत. तर मी सावकारना आता बऱ्याचशा गोष्टीवर चर्चा झाली, जत शहराचं पण झालेलं आहे, पण राजकारण आणि अ, भाजपच्या विषयाला फारसा स्पर्श झालेला नाही. परंतु अ, तुम्ही भाजपचे अत्यंत प्रबळ दावेदार असताना आपल्या तालुक्यामध्ये घुसखोरी झाली आणि बाहेरचा माणूस आमदार झाला, तर वर्षभरामध्ये ते अ, काय नेमकं बदल झाला की आपले अ, तालुक्यातली चांगली म्हणायची का बाहेरचे कसे वाटलं, काय नेमका की वर्षभरातला काय अनुभव आहे नेमका?
यांनी खरं म्हणजे एक वर्ष विधानसभा होऊन आमदार गोपीचंद पडळकर निवडून येऊन एक वर्ष झालेलं आहे. सगळे म्हणतात विकासपुत्र, मी त्यांना आज एक नवीन नाव देतो की आश्वासन पुत्र आहे. कारण जाईल तिथं कुठलं जिल्हा परिषद शाळेत गेलं तर सगळ्याच शाळा तालुक्यातल्या डिजिटल करतो आणि कुलाळवाडीला सूतगिरणी करतो, एम I D C मध्ये दहा हजार लोकांना नोकरी देतो आणि इथं भरत गोगावलेंना जतमध्ये आणला, पायलट प्रोजेक्ट राबवतो. कुठलंही गोष्ट एक वर्षामध्ये त्यांनी दिलेलं आश्वासन एकही पूर्ण केलेलं नाही. ते खरं म्हणजे आश्वासन पुत्र आहे, ते काही विकास पुत्र वगैरे झालं नाही आणि होऊ पण शकत नाही. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज डॉक्टर अरळी म्हणून इथं मागच्या वेळी निवडणूक लढवलेली आहे इथं नगर नगरपालिकेची, त्यांचे एक तरी काम त्यांनी दाखवावं मग मत मागवावं असं माझं मत वाटतं. एक काम दाखव. ते सीसीआयचे डायरेक्टर झाले, जत शहरासाठी एक सिमेंटचे पोते आणलेले नाही, त्यांच्या कॉलेज कन्स्ट्रक्शनसाठी वापरले आणि त्यांना काही न्याय निवारा येत नाही, लोकांच्या सुखदुःखात नाही, प्रशासन कळत नाही, काहीच संबंध नाही. असल्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आणि
अष्टेकर वकिलांनीच काय
नाही नाही त्यांचेच एक ज्येष्ठ नेते अष्टेकर वकिलांनी त्यांना आत्ताच रिझल्ट त्यांच्या नापास केलेला आहे की नगराध्यक्षसाठी मी उमेदवार फिट नाही म्हणून त्यांच्या पक्षातूनच त्यांना सर्टिफिकेट मिळालेलं आहे. जनतेकडून आता येणाऱ्या दोन तारखेला त्यांना तीन तारखेला मिळणार आहे. आणि आम्ही आमच्या पक्षाचा उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार हे नगराध्यक्षाचे उमेदवार तीस वर्ष झाला या जत शहरात प्रत्येक वयोगटातील लोकांची त्यांचे नाव जोडलेले आहे.
यामध्ये प्रत्येक वार्डात काय समस्या आहे, स्वच्छता काय, घनकचरा काय, गटार काय, सगळ्या गोष्टी त्यांना अनुभव आहे. आणि सोबत आमच्या इथं भगिनी आहेत, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे उपसभापती, अशा व्यक्तिमत्व आहे. आणि संग्राम जगताप सारखा एक युवक आणि सागर चंपणवर असतील, आपले पाटील असतील आणि विजयराजे असतील आणि आपले अकीसाहेब असतील, असे अतिशय एक अनुभवी, प्रत्येक वार्डातले चेहरा आपला एकदम अनुभवी आणि वार्डातले विजन आणि जत शहराला जी काय बेसिक रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंट पूर्ण करणारे सगळे उमेदवार आहेत. शंभर टक्के पॅनल टू पॅनल आमची सगळ्या सीटा निवडून येणार आणि मोठ्या फरकाने आमचे नगराध्यक्ष उमेदवार सुरेश शिंदे शिंदे सरकारांची विजय होणार आहे.
अ, सध्या जर बघितलं तर तुम्ही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहात. राज्याच्या तिजोरीची चावी तुमच्याकडे आहे, तर त्या तिजोरीच्या चावीतले पैसे जत शहराच्या विकासासाठी आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
खूप मोठं महत्वाचा प्रश्न आहे, कारण आता जी काय आमदार आहे ते भारतीय जनता पक्ष एकच पक्ष सरकार चालवते असं त्यांना वाटतंय. खरं म्हणजे आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आहेत. आता मागे एकदा आम्ही आणि जगताप साहेब गेलो होतो मागच्या आठवड्यात, त्यांनी सांगितलं की जत शहरासाठी तुम्ही नगराध्यक्षाने पॅनल निवडून आणा, जतमधले डीपी प्लॅन असतील, प्लॅन असतील, रस्ते असतील, गटारे असतील, सुशोभीकरण असतील, जी काय त्यासाठी शंभर तुम्ही जर नगराध्यक्ष आणला तर शंभर कोटी रुपये निधी देऊ असे अजितदादांनी जगताप साहेबांना सांगितलेले आहेत. आणि जत शहराची जनतेने मोठा विश्वास दाखवावा, मोठ्या फरकाने आमच्या नगराध्यक्ष उमेदवार आणि आपल्या सर्व नगरसेवकांना निवडून द्यावा. साहेब, आम्ही सरकार सगळे निवडून आलेले उमेदवार जत शहराचा एक वर्ष चेहरा मोहरा बदलू, आपण आश्वासन न देता आपण नक्की विकास करू असे आपण इथं शब्द देतो.
ओके.